rahuri विधानसभेत सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. rahuri नगर आणि पाथर्डी या तिन्ही तालुक्याच्या कार्यक्षेत्रात सध्या महायुती आणि महाविकास आघाडीचे धुमशान सुरू आहे. याच प्रचारात विद्यमान आमदार प्राजक्त tanpure यांनी विरोधी उमेदवार आणि माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्यावर दहशतीचे आरोप केले होते. त्यातून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न सुरू असतानाच अगदी शेवटच्या टप्प्यात वातावरण फिरलं. माजी खासदार आणि विद्यमान आमदारांचे वडील प्रसाद tanpure यांनी धनगर समाजाच्या नेत्याला फोनवरून थेट धमकी देण्याचा प्रकार उघड झाल्याने ऐन निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात तनपुरेंच्या अडचणी वाढल्या आहेत. नेमकं काय झालं rahuri मतदारसंघात? दहशत नेमकं कोण करतंय? rahuriचं वातावरण नेमकं कसं फिरलंय? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात sanvad LIVE TV. विधानसभा निवडणुकीच्या पडद्या पुढच्या आणि पडद्या मागच्या घडामोडींचा स्पेशल रिपोर्ट. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांचा गेल्या वेळी पहिलीच निवडणूक लढवणाऱ्या प्राजक्त tanpure यांनी धक्कादायक पराभव केला. पहिल्याच टर्म मध्ये आमदार झालेल्या प्राजक्त tanpure यांना लगेच मंत्रिमंडळात काम करण्याची संधीही मिळाली. मात्र या संधीतून त्याचं मतदारसंघावरील लक्ष कमी झाल्याचं सांगितलं जात आहे. मंत्रिपदाची हवा डोक्यात गेल्यावर त्यांनी सामान्यांशी जोडलेली नाळ तुटली असाही आरोप विरोधकांकडून करण्यात आला. आता हे किती खरं किती खोटं हे सामान्यांनाच माहित. मात्र यंदाच्या निवडणुकीत हे दोन्ही नेते दुसऱ्यांदा एकमेकांसमोर उभे ठाकले. निवडणुकीच्या पहिल्याच टप्प्यात आमदार tanpure यांनी कर्डिलेंवर दहशतीचे आरोप करत राळ उडवून दिली. या एकाच मुद्द्यावर पहिल्या टप्प्यातील प्रचार रंगला. दुसरीकडे मी दहशत करत असतो तर या तालुक्यातून तीनदा आमदार झालोच नसतो असं म्हणत कर्डिलेंनीही आरोपांना सडेतोड प्रत्युत्तरे दिली. राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांनी आमदार तनपुरेंच्या कार्यपद्धतीवर कंटाळून अखेर भाजपमध्ये प्रवेश केला. मी दहशत करत असतो तर कार्यकर्ते त्यांना सोडून माझ्याकडे आलेच नसते म्हणत कर्डिलेंनीही आमदार तनपुरेंना आरसा दाखवला. हे आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच आता शेवटच्या टप्प्यात मात्र rahuriतील वातावरण अचानक फिरलं. rahuri विधानसभेचा प्रचार सुरू असताना उमेदवाराच्या समर्थकांना धमकवण्याचे प्रकार सुरू झाले. राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार प्राजक्त tanpure यांचे वडील माजी खासदार प्रसाद tanpure यांनी धनगर समाजाचे नेते अण्णासाहेब बाचकर यांना फोनवरून धमकी दिल्याची ऑडिओ क्लिप मतदारसंघात व्हायरल झाली.
हा, कुठपण झाला तुझा प्रचार?
प्रचार आता चालू आहे.
काय म्हणतो कर्डिले? हम्म जय.
पक्ष पक्ष संघटनेसोबत चालू आहे प्रचार.
कशाचा?
पक्ष संघटना आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतलं ना भाजपने.
बरं, चालते चालते चालते. तुझ्या याचा विचार करून ठेव पुढे भवितव्याचा, बरं का.
हा.
एवढं सोपं नाही आता तनपुरेंच्या विरोधात जाणं, तर सांगून ठेवतो. हम्म
आता तो तुमच्या वैयक्तिक थोडं तुम्हाला विरोध केलाय.
नाही नाही सांगून ठेवतो. आता नाही चालायचं. आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करा, हे धोरण आता माझं नाही. आता मला काही मिळवायचं नाही आणि काही नाही, बरं का. पाहून घेणार मी आता कोण कोण आहे त्या ठिकाणी.
नाही, वैयक्तिक तुम्हाला थोडा विरोध आहे.
तू
आता माझ्या संघटने संघटनेसोबत पक्षासोबत
आता ती गेली संघटना खड्ड्यात. तुझी संघटना kardile काय तुझ्या संघटनेच आहे का? हा, तुम्हाला जवळ जवळ जवळचं कोण आहे?
वैयक्तिक माझं वैयक्तिक
जवळचं कोण आहे? तो आहे का मी? उद्या काही झालं तर मग माझ्या दरवाज्यात तू. हा,
वैयक्तिक तुमचं आणि माझं का वाद थोडा आहे काही.
नाही नाही, माझा तू वाद नाही, हे लक्षात ठेव. kardile कोण? तू तुझी संघटना, त्या संघटनेने kardile विजय करतो का तू? हा, तुला समजतं काही?
मी तुम्हाला थोडा विरोध केलाय.
एवढा मोठा माणूस, तुझे ते सगळे जे हुद्दे लावायचे म्हटले ते एक पान पुरत नाही, इतकं तू मोठा. हा, तर समजायला पाहिजे.
अहो मी तुम्हाला थोडा विरोध केलाय, वैयक्तिक थोडा विरोध केलाय काही तुम्हाला? तुमच्यावर काही कुठं?
अजिबात विरोध नाही करायचा. बस तू तुझं पाहून ठेव, मग ते आम्ही पण मी लक्षात ठेवेल ना, मग तेव्हा पाहिलं मी माझी तुझी पक्ष संघटना आणि माझं मी पाहून घेईल.
आता मी तुम्हाला तुमच्याबद्दल काय चूक केली मला सांगा ना तुम्ही.
हा हा,
नाही
नाही नाही, चाप नाही, तू शांत बैस, बाकीची गडबड करायची नाही.
तुम्ही जेव्हा तुम्ही जेवढं जेवढं सांगितलं तेवढे तेवढे कामं मी केले.
जर झालं तर तेवढंच करायचं, प्रचार करायचा प्राजुदाराचा, समजलं ना? हा, ठीक आहे.
या प्रकाराचा स्वतः बाचकर आणि भाजप कार्यकर्त्यांनी निषेध केला. बाचकर यांनी थेट पोलिसांकडे जात आपल्याला पोलीस संरक्षण मिळावे अशी मागणी केल्याचीही समजते. या प्रकारानंतर मात्र दहशत कुणाची आणि धमक्या कोण देतं या प्रकाराची चर्चा सुरू झाली. rahuri विधानसभा मतदारसंघात धनगर समाज हा शांतताप्रिय समाज म्हणून ओळखला जातो. त्यांच्या मतदानावरच आमदार ठरतो असाही इतिहास आहे. असे असताना शेवटच्या टप्प्यात त्या समाजाच्या नेत्याला धमकी देण्याचा प्रकार झाल्याने एकच चर्चा सुरू झाली. या प्रकारानंतर tanpure यांचा निषेध व्यक्त करत सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकू लागल्यानेच हे प्रकार घडत असल्याचा आरोप भाजपचे तालुकाध्यक्ष सुरेश बानकर आणि जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे यांनी केला. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीला या मतदारसंघाने पुन्हा सुजय विखेंना म्हणजे महायुतीला लीड दिल्याने tanpure यांचं टेन्शन वाढलं आहे. लोकसभेला tanpure यांची स्वतःची यंत्रणा निलेश लंके यांच्यासाठी मैदानात होती, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. त्या उलट आता विधानसभेला स्वतः kardile आणि विखेंची यंत्रणा सध्या प्रचारात दिसत आहे. या दोन्ही नेत्यांच्या यंत्रणेने rahuriचे वातावरण महायुतीसाठी सकारात्मक केल्याचे दिसत आहे. tanpure स्वतः खासगी कारखाना चांगला चालवतात, मात्र स्वतःच्या आजोबांचं नाव असलेला सहकारी साखर कारखाना मात्र चालवू शकत नाहीत. हा कर्डिलेंनी केलेला आरोपही सध्या शेतकऱ्यांना विचार करायला लावताना दिसत आहे. वातावरण आपल्या विरोधात फिरल्याने सत्ताधाऱ्यांकडून धमकीचे प्रकार सुरू झाल्याचे भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकरी सन्मान योजना, पीक विमा, लाडकी बहीण योजना, शासनाच्या इतर योजनांनी मविआच्या पायाखालची वाळू सरकवल्याचे चित्र आहे. सध्या तरी या मतदारसंघात kardile बाजी मारतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.